परीक्षेमध्ये वैचारिक निबंध लेखनामध्ये चांगले गुण कशा पद्धतीने आपण मिळवू शकतो, कशा प्रकारचे प्रश्न हे निबंध लेखनामध्ये विचारले गेलेले असतात, तर या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. प्लस एक उदाहरण आपण वैचारिक निबंध लेखनाचं सुद्धा बघणार आहोत. त्या अगोदर बघूया आपण की वैचारिक निबंध लेखन म्हणजे काय. दिलेल्या विषयावर आपले विचार काय आहेत ते लिहिणे म्हणजेच वैचारिक निबंध लेखन. समजा मित्रांनो, एखादी समस्या उद्भवली आहे तर ती समस्या का उद्भवली आहे, कशामुळे ती उद्भवली आहे, त्याची कारणं काय आहेत किंवा ती समस्या आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो, या सर्व गोष्टींचा विचार करून आपले विचार मांडणे यालाच आपण वैचारिक निबंध लेखन असं म्हणतो. हीच गोष्ट तुम्हाला करायची आहे वैचारिक निबंध लेखन करताना. तर मित्रांनो, वैचारिक निबंधामध्ये दिलेल्या विषयावर तुम्हाला तुमचे मत मांडायचे असते. आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर कुठल्या उणीवा त्रुटी आहेत, या उणीवा निर्माण होण्याची कारणं काय आहेत, तर त्या उणीवा कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो, या गोष्टींचा विचार करून आपल्याला काही कारणं शोधायची आहेत की ती त्रुटी का निर्माण झाली, ती कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल. यासोबत आपल्याला आवश्यक असेल तर उदाहरणं सुद्धा द्यायची आहेत, जेणेकरून तुमचा निबंध हा अधिक चांगला होईल. जो काही विषय दिलेला असेल आपल्या परीक्षेमध्ये तर त्या विषयाला दोन बाजू असतात. त्या म्हणजे नेमक्या कशा, तर दोन बाजू म्हणजे एक जी की आपल्याला योग्य वाटते आणि जी आहे जी आपल्याला अयोग्य वाटते. तर मित्रांनो, असा टॉपिक जर आला आपल्याला एक्झाम मध्ये विचारला असेल तर तेव्हा आपल्याला निबंध लेखन करताना काय लक्षात घ्यायचं आहे, तर जी बाजू तुम्हाला विरुद्ध बाजूची चुकीची वाटते आहे तर ती बाजू तुम्हाला का चुकीची वाटते, ती चुकीची असण्याची कारणं काय आहेत, तिचे उदाहरणं काय आहेत, ती तुम्हाला सुरुवातीला पटवून द्यायची आहे. त्यानंतर ती बाजू कशा पद्धतीने चुकीची आहे तर हे नमूद झाल्यानंतर तुम्ही जी बाजू तुम्हाला योग्य वाटते त्या बाजूवर लिखाण करायचं आहे आणि पटवून द्यायचं आहे उदाहरण देऊन की ही बाजू कशा पद्धतीने योग्य असणार आहे. तर अशा दोन बाजू असलेले विषय सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात आणि मोस्टली वैचारिक निबंध लेखनामध्ये असे टॉपिक हमखास असतातच. जसं की एक्झाम्पल घेतलं, विज्ञान श्राप की वरदान, प्रदूषण एक समस्या, असे बरेच टॉपिक तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले गेलेले असतात. मागील वर्षी जो काही टॉपिक विचारला गेलेला होता त्याच विषयावर आज आपण उदाहरण ते आपण बघणार आहोत की वैचारिक निबंध लेखन कशा पद्धतीने करायचं.
vaicharik nibandh lekhan हा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये आठ मार्कांसाठी विचारला गेलेला असतो. तर मागील वर्षी हाच प्रश्न विचारला गेलेला होता की तंत्रज्ञानाची किमया या विषयावर वैचारिक निबंध लिहा. तर याचं सोल्युशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही निबंध कशा पद्धतीने लिहू शकतात, तर बघा, आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करतो. तंत्रज्ञानाने आपल्या जीवनाला एक नवीनच दिशा दिली आहे. काही दिवसाचे किंवा काही तासाचे काम आपण तंत्रज्ञानाच्या मदतीने काही सेकंदामध्ये पूर्ण करू शकतो. आज आपण घर बसल्या ज्ञान प्राप्त करू शकतो. घरी बसूनच बँकेची देवाणघेवाण सुद्धा करू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तंत्रज्ञानाचे बरेच असे फायदे आहेत. तंत्रज्ञानाशिवाय आपले जीवन पूर्णच होऊ शकत नाही. घरकामापासून ते मोठे उद्योगांपर्यंत तंत्रज्ञान हे आश्चर्यकारक काम करते. तंत्रज्ञानाने शिक्षण क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, मनोरंजन, पर्यटन या सर्व क्षेत्रांमध्ये आपले महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आरोग्य हे असे क्षेत्र आहे ज्यामध्ये मनुष्याला जीवनदान दिले जाते, परंतु याच आरोग्य क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाने सर्वात जास्त महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तंत्रज्ञानामुळे आज विविध आजारांवर उपचार करणे शक्य झाले आहे, जे पूर्वी अशक्य होते. तंत्रज्ञानामुळे नवीन नवीन मशिनरी उदयास आल्या, ज्यांच्या साहाय्याने ऑपरेशन करणे सोपे झाले. तंत्रज्ञानाने आरोग्य व्यवस्था सुरळीत केली. तंत्रज्ञानाने शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आपली किमया दाखवून दिली आहे. तंत्रज्ञानामुळे शिक्षणाचे क्षेत्र खूप विकसित झाले आहे. आज आपण घरी बसून मोबाईलवर कुठलाही कोर्स सहजरित्या करू शकतो. आज प्रत्येकासाठी तांत्रिक क्षेत्र खूप महत्त्वाचे आहे. खेड्यापाड्यातील लोक घर बसल्या मोबाईलच्या मदतीने, कॉम्प्युटरच्या मदतीने शिक्षण प्राप्त करू लागले आहेत.
अशा पद्धतीने आपण बघितलं की वैचारिक निबंध लेखन तंत्रज्ञानाची किमया हा विषय आपण घेऊन वैचारिक निबंध लेखन हे केलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हीही सर्व मुद्दे लक्षात घेऊन चांगल्यात चांगला निबंध लिहिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.